Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सुमारे दीड कोटीहून अधिक भाजपा महाराष्ट्र सदस्य नोंदणी ही मोठी आनंदाची बाब. भाजपा स्थापना दिन मोठ्या उत्साहात साजरा करा. माण-खटाव मतदारसंघात ही विक्रमी सदस्य नोंदणी, बूथ कमिट्यांबाबतही लवकर सक्रिय व्हा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कडक सूचना. राज्यातील भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रभारी रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम प्रकारे पक्षवाढीचं काम करत आहे. सातारा जिल्ह्याबरोबर माण खटाव मतदारसंघातही भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते जोमानं पक्ष वाढविण्यासाठी तत्पर आहेत. मात्र दिलेल्या मुदतीत सुमारे एकाहत्तर हजारहून जास्त विक्रमी अशी सदस्य नोंदणी केली असली तरी अजून नोंदणी करण्यात थोडंफार कमी पडलो. आता उर्वरित बूथ कमिट्या त्वरित पूर्ण करा. जे कमी पडतील त्यांच्या जागी नव्या उमेदीच्या कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल. त्यावेळी जुन्या कामचुकार कार्यकर्त्यांनी काम घेऊन माझ्याकडे येऊ नये. राज्य पातळीवर मला गर्वानं सांगता यावं असं काम करा, अशा तिखट सूचना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिल्या. भाजपा संघटन पर्व अनुषंगानं बोराटवाडी तालुका माण येथील नामदार जयकुमार गोरेंच्या निवासस्थानी आयोजित बैठकीत मंत्री जयाभाऊ गोरे बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, मतदारसंघ अध्यक्ष सोमनाथ भोसले, माण तालुका भाजपा अध्यक्ष शिवाजी शिंदे, गणेश सत्रे, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, आदर्श सरपंच दादासाहेब काळे आदींसह मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान उद्या दिनांक सहा एप्रिल रोजी भाजपा स्थापना दिनानिमित्त गोंदवली येथील शेतकरी मार्केट इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आणि त्या सदस्य नोंदणी अभियानामध्ये आपण सगळेच जण मोठ्या उत्साहानं सहभागी झाला. कुणी मनापासून झालं, कुणी जबरदस्तीनं झालं, पण सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं सदस्य नोंदणी करायचा प्रयत्न या ठिकाणी केला. पण ही सदस्य नोंदणी करत असताना आपल्याला जे उद्दिष्ट दिलं होतं त्या उद्दिष्टापूर्तीपर्यंत आपण काय शेवटपर्यंत पोहोचलो नाही. सदस्य संख्या आपण एकाहत्तर हजारापर्यंत पोहोचवण्या पोहोचवले, मोठे आकडा आहे. पण आपल्या कार्यकर्त्यांचा संच पाहता खूप आउटस्टँडिंग आहे असं अजिबात नाही, परंतु ॲव्हरेज सभासद नोंदणी चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या आपण सगळ्यांनी केली आणि एकाहत्तर हजारचा आकडा साधारण ब्याण्णव टक्क्याच्या आसपास, म्हणजे शंभर टक्के व्हायला पाहिजे होते, ती ब्याण्णव टक्क्याच्या आसपास आपण सभासद नोंदणी केलेली आहे.
आणि उर्वरित सभासद नोंदणी जरी ब्याण्णव टक्के झाली असली तरी आता सभासद नोंदणी अजून चालू आहे का बंद आहे? अजून पण चालू आहे. आणि सक्रिय सभासद नोंदणी या संदर्भात आपल्या सगळ्यांची चर्चा झालेली होती. सक्रिय सभासद ज्या सदस्यानं, ज्या कार्यकर्त्यांनी पन्नास सदस्यांची नोंदणी आपल्या रेफरल कोडवरून केलेली आहे अशा लोकांसाठी सक्रिय सभा सदस्य अशा लोकांना सक्रिय सदस्य होता येतं आणि अशाच लोकांना पुन्हा निवडणुकीचं तिकीट मागता येतं. किंबहुना पक्षाच्या सगळ्याच याच्यामध्ये सक्रिय सदस्य हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की जो पक्षाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतो. मग राष्ट्रीय अध्यक्ष असेल, आता निवडणूक होईल का नाही होईल हा वेगळा विषय आहे, परंतु जर झाली कधी तर त्याला मतदानाचा अधिकार असणारा तो सक्रिय सभासद असतो, प्राथमिक सभासद नसतो, सक्रिय सभासद असतो. सन्माननीय बावनकुळे साहेब, आपल्या सगळ्यांचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आताचे कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण या नेत्यांनी राज्याची सभासद संख्या, राज्याची सदस्य संख्या दीड कोटी व्हावी अशा पद्धतीची उद्दिष्ट ठेवून सभासद नोंदणीला सुरुवात केली होती. आणि जेव्हा दीड कोटी आम्ही करतो म्हणून बावनकुळे साहेबांनी सांगितलं तेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष आणि अमित भाईंनी सुद्धा सांगितलं की बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही अधिकच बोलताय, आपको ज्यादा बोल रहे ऐसा नहीं लग रहा है क्या आपको? त्यावेळी बावनकुळे साहेबांनी सांगितलं की हम कर सकते हैं, महाराष्ट्र में हमारा संगठन मजबूत है. पण जेव्हा सभासद नोंदणीला सुरुवात झाली तेव्हा ते पण सगळे चिंतित होते की हे कसं होईल. आता मिसकॉलचा विषय नव्हता, आता प्रक्रिया होती सभासद नोंदणीची. पूर्वी मिसकॉल मारला की सभासद व्हायचा, आता तो तो विषय नव्हता. आता सभासदांची सगळी माहिती भरणं, त्यांना सभासद करून घेणं हा विषय होता. त्याचा ओटीपी येतो मोबाईलवर. असा असताना आपल्या भारतीय जनता पक्षानं स्थापना दिवसाच्या पूर्वसंध्येला अगोदर दोन दिवस दीड कोटी सभासद करण्याचं उद्दिष्ट पार केलेलं आहे. पण सगळ्यांनी एकदा दोन्ही हात वर करून मुख्यमंत्री महोदय आणि बावनकुळे साहेबांचं, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेचं मनापासून कौतुक करणं, अभिनंदन अभिनंदन करणं त्या कौतुकाला पात्रच आहे. त्यात आपला छोटा वाटा आहे, आपण सत्तर एकाहत्तर हजार आपण केलेत, आपलाही वाटा आहे. परंतु या सगळ्यामध्ये आपण जे योगदान दिलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणून भारतीय जनता पक्षाचे दीड कोटी सदस्य संख्या झालेली आहे. आता सक्रिय सदस्य संख्या संख्येचं उद्दिष्ट एक लाख, एक लाखच ना, एक लाख सक्रिय सदस्य संख्येचं उद्दिष्ट भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या प्रदेश भारतीय जनता पक्षाने ठेवलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्याला उद्दिष्ट दिले त्याच्यात आपण कमी आहे आणि ते तातडीनं पुढे न्यावं अशा पद्धतीची अपेक्षा आहे. त्यामुळं उद्याच्या स्थापना दिवसा दिवशी आपण एकशे पन्नास आपलं लाख म्हणजे दीड कोटी सदस्य संख्या झाली म्हणून आणि स्थापना दिवस आहे म्हणून प्रत्येक मंडळामध्ये स्थापना दिवसाचा कार्यक्रम व्हावा आणि त्यावेळी सदस्य संख्येचा आनंदोत्सव पण साजरा व्हावा अशा पद्धतीच्या सूचना भारतीय जनता पक्षानं काही दिवसापासून दिल्या. आणि काल तर अग्रेसिव्हली काल दोन बैठका दिवसभरात, मी तर तीन बैठका दिवसभरात काल तीन वाजल्यापासून चार वाजल्यापासून केल्या आणि त्याची जबाबदारी दिली. तीन मंडळामध्ये तीन कार्यक्रम झाले पाहिजेत आणि प्रत्येक कार्यक्रम किमान हजार किमान एक हजार लोकांचा झाला पाहिजे आणि तो कार्यक्रम होत असताना त्या कार्यक्रमाला समोर स्क्रीन लावायची आहे. स्क्रीनवर जेवढी आपली मंडळं आहेत, दीड हजार मंडळं काहीतरी आहेत आणि त्या अनुषंगानं त्या दीड हजार मंडळाच्या होत असलेल्या कार्यक्रमाला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उद्या दोन वाजता स्थापना दिवसाच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि सगळी ऑनलाईन सिस्टम आहे.
सहा एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आणि उद्याचा स्थापना दिवस एका विशेष अर्थानं महत्त्वाचा आहे, कारण देश पातळीवरती भारतीय जनता पार्टीचा विस्तार होत असताना जगातली एक नंबरची राजकीय पार्टी ही ओळख भारतीय जनता पार्टीची असताना देशाच्या नेतृत्वानं जे उद्दिष्ट प्रत्येक राज्यासाठी ठेवलं होतं त्यामध्ये महाराष्ट्रानं आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी मुद्दामहून दिलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्तीचं उद्दिष्ट मागून घेतलं. दीड कोटी सदस्य संख्या ही महाराष्ट्र हा भारतीय जनता पार्टी पूर्ण करेल अशा स्वरूपाची त्यांनी जो शब्द दिला ते उद्दिष्ट उद्या स्थापना दिवस होत असताना दोन दिवस अगोदरच दीड कोटी भारतीय जनता पार्टीची सक्रिय सभासद संख्या झाली. त्याबद्दल आम्ही प्रदेशचे अध्यक्ष आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि या निमित्तानं उद्या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ आमच्या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचा उद्या या निमित्तानं एक संघटन पर्वाच्या निमित्तानं उद्या गोंदवले या ठिकाणी मेळावा होतोय आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या समेत उद्याचा हा आनंद पर्व एक उद्या आम्ही उत्सवाच्या स्वरूपामध्ये साजरा करतोय. या खास करून आदरणीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली माण विधानसभा मतदारसंघानं जे उद्दिष्ट आम्हाला दिलं होतं प्रदेशनं, ते सर्वाधिक सदस्य संख्या करून पूर्ण केलं, त्याबद्दल माण विधानसभा मतदारसंघातील सर्वच कार्यकर्त्याचंही आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही अत्यंत चांगल्या एका उत्साही वातावरणामध्ये आमचा माण मतदारसंघ हा भाजपमय झालेला आहे आणि पक्षानं ज्या पद्धतीनं रचना दिली किंबहुना पक्षानं ज्या पद्धतीनं या मान मतदारसंघामध्ये आणि राज्यामध्ये एक चांगलं काम केलं त्याबद्दल हे खऱ्या अर्थानं लोकांचा भारतीय जनता पार्टीच्या प्रती असणारा जो आदर आहे किंबहुना जी विश्वासार्हता आहे तीच या निमित्तानं सिद्ध झालेली आहे. आणि म्हणून उद्याचा हा जो संघटन संघटन पर्वाच्या निमित्तानं उद्या दीड कोटी आमची सदस्य संख्या झाली आणि उद्या स्थापना दिवस आहे आणि स्थापना दिव दिनाच्या निमित्तानं उद्याचा जो मेळावा होतोय त्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. आम्हा सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आणि सभासदांना आणि जनतेलाही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या मतदारसंघाचे नेते राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्वाधिक सदस्य नोंदणीची किमया या मतदारसंघातल्या तळागाळातील कार्यकर्त्यांनी पार पाडली. त्याबद्दल बूथवर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. तसेच सहा एप्रिल हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक दिवस आहे. या दिवसाच्या निमित्तानं राज्याचे मुख्य मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा राज्यातल्या तमाम कार्यकर्त्यांना स्थापना दिवसानिमित्त विशेष असं विशेष असं आभाराचं आभार व्यक्त करून एक देशात पराक्रमी अशी सदस्य नोंदणी महाराष्ट्राने केली, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तळागाळातील तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आभार व्यक्त क करतील, तसेच कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. अशा पद्धतीनं दिवसभरात सकाळच्या पारी कार्यकर्ता आपल्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावेल, त्याबरोबर इतर दहा दहा कुटुंबाशी संवाद साधून दहा ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे, दहा ठिकाणी झेंडे भारतीय जनता पार्टीचे फडकावणे आणि प्रत्येक कुटुंबाचा आपल्या मुलाबरोबर, आपल्या पत्नीबरोबर आणि कुटुंबातील सदस्यांना बरोबर घेऊन हा सेल्फी काढून आपल्या स्टेटसवर अपलोड करून हा स्थापना दिवस फार मोठ्या प्रमाणात स साजरा करणार करण्यात येणार आहे. त्याचंच नियोजन आम्ही मान विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं शेतकरी भवन येथे दुपारी एक वाजता कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा होईल. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.